नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत. श्रेष्ठत्व नक्की कशात आहे, जन्मात की आपल्या वागणुकीत?
हां, खरंच खूप मूलभूत प्रश्न आहे.
हो, आणि यासाठी आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग क्रमांक 118 याचा आधार घेणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं या अभंगावरचं विश्लेषणही आहे. तर या चर्चेतून आपण समजून घेऊया की तुकारामांच्या मते श्रेष्ठत्वाची खरी कसोटी काय आहे.
आणि मला वाटतं तुकारामांनी त्या काळातल्या प्रस्थापित विचारांना कसं आव्हान दिलं हे बघणं पण महत्वाचं ठरेल.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया. अभंगाची पहिलीच ओळ खूप थेट आहे. अतिवादी नहे शुद्ध या बीजाचा, ओळखा जातीचा अंत्यजतो.
हो.
म्हणजे जरी कोणी चांगल्या कुळात म्हणजे शुद्ध बीजात जन्मला असेल, पण तो अहंकारी असेल, टोकाची मतं मांडणारा असेल, अतिवादी असेल, तर तो श्रेष्ठ नाही. उलट तुकाराम महाराज त्याला अंत्यज म्हणतात.
बरोबर. हा शब्दप्रयोग खूप धक्कादायक आहे त्या काळाचा विचार करता.
हो ना, म्हणजे समाजाच्या रूढ कल्पनांवर थेट हल्लाच आहे हा.
अगदी. आणि यात सामाजिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही अर्थ आहेत. Tukaram Maharaj स्पष्ट करतात की जन्म महत्वाचा नाही.
अच्छा.
खरी शुद्धता, खरं श्रेष्ठत्व हे जात, कोळ, संपत्ती यात नाही. ते आहे नम्रतेत, सेवाभावात, इतरांबद्दलच्या कळकळीत.
म्हणजे आचरण महत्वाचं.
हो, त्या काळात जो जातीय अहंकार होता त्यावर हा मोठा प्रहार होता.
बरं, हे झालं अहंकाराबद्दल. पण काही लोक ज्ञानाचे स्रोतच नाकारतात, वेद, श्रुती मानत नाहीत. त्यांच्याबद्दल तुकाराम महाराज काय म्हणतात? पुढची ओळ आहे, वेद श्रुती नाही ग्रंथ ज्याप्रमाण, श्रेष्ठांचे वचन न मनीजो.
हा सुद्धा अहंकाराचाच एक पैलू आहे, नाही का?
म्हणजे?
ज्याला वाटतं की मलाच सगळं कळतं, तो माणूस खरी आध्यात्मिक प्रगती करू शकत नाही.
अच्छा.
वेद, श्रुती, ग्रंथ किंवा अगदी संतांचं बोलणं हे ज्ञानाचे आणि मार्गदर्शनाचे स्रोत आहेत. हे नाकारणं म्हणजे स्वतःलाच विकासापासून दूर ठेवणं.
म्हणजे ज्ञानी माणसाचं लक्षण हे आहे की तो इतरांकडून शिकायला तयार असतो.
अगदी. खरा ज्ञानी किंवा साधक तोच जो श्रेष्ठ विचारांचा आदर करतो, मोठ्यांचं ऐकतो आणि ते आचरणात आणायचा प्रयत्न करतो. नुसतं ज्ञान असून उपयोग नाही.
ते स्वीकारण्याची विनम्रता हवी.
बरोबर, नाहीतर ज्ञानाचा अहंकार होतो.
आणि याच अहंकारावर किंवा दांभिकतेवर बोट ठेवणारी ती पुढची प्रसिद्ध उपमा आहे, नाही का?
हो, ती अप्रतिम आहे.
तुका म्हणे मद्यपानाचे मिष्ठान्न, तैसा तो दुर्जन शिवो नये.
काय सुंदर दृष्टांत आहे.
म्हणजे जसं एखादं मद्य दिसायला गोड असेल, मिष्ठान्नासारखं वाटेल, पण ते विषारी असेल तर जीवघेणं ठरतं. तसंच दुर्जन माणसाचं आहे. त्याचं बोलणं, त्याचं ज्ञान वरवर आकर्षक वाटू शकतं,
पण त्याचा हेतू, त्याचं अंतर्मन जर दुष्ट असेल तर त्याची संगत धोकादायक आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात शिवो नये, म्हणजे त्याच्या वाटेला जाऊ नये.
अगदी.
यातून हेच स्पष्ट होतं की फक्त वरवरचं ज्ञान, पदवी किंवा आपण किती सुसंस्कृत आहोत हे दाखवणं पुरेसं नाही.
जर वागण्यात नम्रता नसेल, करुणा नसेल, प्रामाणिकपणा नसेल, तर ते शहाणपण पण त्या विषारी मद्यासारखंच.
म्हणजे ते निरुपयोगी आहे.
निरुपयोगी आणि धोकादायक सुद्धा. संत तुकाराम इथे दांभिकतेवर, खोट्या पांडित्यावर जोरदार टीका करत आहेत.
आणि विद्यानंद यांच्या विश्लेषणात पण हाच मुद्दा येतो ना?
हो, त्यांच्या मते हा फक्त धार्मिक ढोंगावरचा प्रहार नाहीये. तर समाजातल्या कोणत्याही क्षेत्रात जे लोक वरवर मोठेपणा मिरवतात पण आतून पोकळ असतात, त्या सगळ्यांवर हा इशारा आहे.
तर मग आपण ह्या अभंगातून काय शिकवण घेऊ शकतो, थोडक्यात सांगायचं तर?
मला वाटतं मुख्य मुद्दे असे आहेत. एक, खरी श्रेष्ठता जन्मावर नाही, ती वर्तनावर आणि गुणांवर अवलंबून आहे.
बरोबर.
दोन, ज्ञानाचा किंवा कुळाचा अहंकार माणसाच्या प्रगतीत अडथळा आणतो.
हो.
आणि तीन, वरवरचा चांगुलपणा किंवा दिखाऊ शहाणपण हे फसवं असू शकतं. खरी कसोटी चारित्र्याची आहे.
अगदी अचूक. आणि हे विचार फक्त त्या काळापुरते नाहीत.
नाही, अजिबात नाहीत. हा अभंग आजही तितकाच महत्वाचा आहे, तितकाच मार्गदर्शक आहे.
खरंय.
हा फक्त सामाजिक विषमतेचा प्रश्न नाहीये. प्रत्येकाने स्वतःमध्ये डोकावून पाहावं, स्वतःचा अहंकार तपासावा आणि खरी नम्रता, खरी शुद्धता आचरणात आणावी, हा एक आध्यात्मिक संदेश पण आहे यात.
हो, म्हणजे ही आत्मपरीक्षणाची आणि आत्मशुद्धीची प्रेरणा आहे.
अगदी.
आणि म्हणूनच हे संत वाङ्मय केवळ वाचायला किंवा पाठ करायला नाहीये.
नाही, ते जगण्यासाठी आहे.
बरोबर. त्यातले विचार जर आपल्या रोजच्या वागण्यात, बोलण्यात उतरले,
तर आपल्यात आणि आपल्या आजूबाजूनाही सकारात्मक बदल घडेल, अधिक सहिष्णुता येईल, माणुसकी वाढेल.
हाच खरा भक्तीचा मार्ग म्हणता येईल, किंवा खरं तर माणूस म्हणून जगण्याचा मार्ग.
हो. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. जर आपण हे मान्य केलं की श्रेष्ठत्व हे फक्त आपल्या कृतींवर आणि वृत्तीवर अवलंबून आहे, जन्म, पद किंवा ज्ञान प्रदर्शनावर नाही, तर आजच्या जगात ही व्याख्या पूर्णपणे स्वीकारल्यास आपल्या एकमेकांशी असलेल्या संबंधांमध्ये काय बदल होईल?
खूप मोठा बदल होऊ शकेल.
इतरांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल? ती खरी शुद्धता जी तुकारामांना अपेक्षित आहे, ती आज आपल्या कृतींमधून कशी दिसेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.